नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविकांची भरती आलेली आहे. यापूर्वीच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं होतं की अंगणवाडी मुख्य सेविकांचा जो सिलेबस आहे तो सिलेबस पाहिलेला आहे. त्याचबरोबर आपण या भरतीबाबतचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पब्लिश केलेला आहे. तर मित्रांनो, आजपासून ज्या काही आपल्या अंगणवाडी सेविकांसाठीची जी भरती आहे या भरतीबाबतची लेक्चर सिरीज आपण सुरू करत आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला अंगणवाडी सेविकांसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जाणार आहेत, ही जी भरती आहे अंगणवाडी मुख्य सेविकांची, या भरतीबाबतचा सखोल अभ्यास जो आहे तो सखोल अभ्यास आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला एक माझी मनापासून विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांची परीक्षेची तयारी जी आहे ती तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून केली जाणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या लेक्चरला. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पाहायचं आहे की याच्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजे काय आहे, या योजनेबाबत तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजे काय, त्याची थोडक्यात माहिती पाहायची आहे. बघा, ही जी योजना आहे ही योजना एकोणीसशे पंच्याहत्तर साली कोणी सुरू केलेली आहे तर भारत सरकारने सुरू केलेली आहे. ही योजना म्हणजे भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे की ज्याच्यामध्ये अंगणवाडी ज्या आहेत त्या अंगणवाडीचं कामकाज पाहिलं जातं. त्याच्यामध्ये या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे बघा, भारत सरकारची ही जी योजना एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झाली याचा मुख्य उद्देश आहे गर्भवती महिलांपासून ते सहा वर्षाखालील सर्व बालकांसाठी पोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा पुरवणे हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. आलं का लक्षात इथं की ही जी काही योजना आहे भारत सरकारची याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचं, तर गर्भवती महिलांपासून ते सहा वर्षाखालील सर्व बालकांना पोषण, आरोग्य आणि शिक्षण सेवा पुरवणे. त्याच्यानंतर पुढे बघा, ही योजना भारतातील बालकांचे पोषण, आरोग्य आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठीचं कार्य करत आहे. बघा, ही योजना अतिशय जुनी योजना आहे. ही जी भरती आहे ही भरती गव्हर्नमेंटकडून केली जाते. तर ही योजनेचं उद्दिष्ट तुम्हाला समजलं का काय आहे ते इथं लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो की एकात्मिक बाल विकास योजना कोणासाठी आहे, तर त्याचं उत्तर असणार आहे गर्भवती महिलांपासून ते सहा वर्षाखालील बालकांसाठी. ह्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर लहान मुलांना पोषण, आरोग्य सेवा आणि शिक्षण सेवा पुरवणे योजनेचं काय आहे, उद्दिष्ट आहे. आता या योजनेमध्ये बालविकास योजना अंतर्गत कोणते घटक महत्त्वाचे आहेत किंवा बालविकास सेवा योजनेचे महत्त्वाचे घटक कोणते आहेत असंही तुम्हाला इथं विचारलं जाऊ शकतं. तर त्याच्यातील पहिला महत्त्वाचा घटक आहे पूरक पोषण आहार, दुसरा आहे आरोग्य तपासणी, तिसरा प्रति प्रतिबंधात्मक आरोग्य, चौथा आरोग्य व शिक्षण आणि पाचवा आहे प्राथमिक शिक्षण. हे ज्या काही पाच गोष्टी आहेत ह्या बालविकास सेवा योजनेच्या महत्त्वाचे पाच घटक आहेत. या पाच घटकांवरतीच एकात्मिक बाल विकास सेवा योजना काय आहे, डिपेंड आहे. तर आपण उद्याचं जे आपलं लेक्चर असणार आहे त्या लेक्चरमध्ये या ज्या काही पाच योजना आहेत या पाच योजनांचा किंवा या पाच घटकांचा सखोलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर तुम्ही काय करायचं आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाईल. भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.